आता तुम्ही माझ्याकडे आले, तुम्हाला कुठून आले ते सांगा.
मी धुळ्यावरून आलेलो आहे.
पत्ता कसं काय भेटला?
मी यूट्यूबवर डॉक्टरांचे व्हिडिओ बघितले, आल्यानंतर मुलाखत.
काय त्रास होतो तुम्हाला आले तेव्हा?
मी आलो तेव्हा मला मणक्यांमध्ये वाकता येत नव्हतं, उजवा पाय लोडच घेत नव्हता, चालता चालता बॅलन्स जात होता मला.
एवढा त्रास होता?
आणि पायाच्या पोट्या जवळजवळ तिखट लावलेलं एवढं आग मारत होता प्रॉब्लेम पायाच्या पोट्या.
याच्या आधी किती डॉक्टरांना दाखवले?
मी धुळ्याच्या जवळजवळ न्यूरोसर्जन, दोन न्यूरोसर्जनांना दाखवलं मी. त्यांनी दोघांनी मला सांगितलं ऑपरेशन शिवाय काहीच पर्याय नाही आहे. दोन दोन वेळेस MRI केले, 25,000 रुपये खर्च आला, 25 रुपयाच्या गोळ्या पण दिल्या नाही, ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही असं सांगितलं.
हां, असं सांगितलं. माझ्याकडे आता 5 दिवस ट्रीटमेंट केली तुम्ही, किती फरक जाणवला?
5 दिवसामध्ये मला जवळजवळ 70-80% फरक पडलेला आहे की काही तर पायामध्ये पोटरीला आग नाही, चालताना इझी चालतो, पायऱ्या चढताना व्यवस्थित चढतो उतरतो,
म्हणजे सायटिका त्रास तुमचा 100% गेल्यासारखा जमा आहे.
गेल्यासारखं जमा आहे.
ठीक आहे, म्हणजे काय वाटलं बा आमच्याकडे आल्यानंतर?
आल्यानंतर एक फायदा झालेला आहे बाबा काहीतरी.
बरं वाटलं.
युट्यूबवर व्हिडिओ पाहायचा फायदा झाला.
ओके, आता तुमचा प्रॉब्लेम काय होता आणि आम्ही इकडं काय करतो? आता म्हणताय, आता तुमच्या मणक्यामध्ये अशी जी डिस्क असते, ही गादी असते, ती अशी डिस्क खाली सरकलेली, ती गादी ती बाहेर आलेली. पण आम्ही काय केलं, इथं तुमची डिस्क लेवलला आणून बाहेर आलेली गादी आतमध्ये आणली. पण हे सर्जन डॉक्टर बाहेर काय करतात, ही मग कट करतात. पण थर्ड स्टेजच्या आत जो प्रकार असेल हा 100% लेवलला जाते, डिस्क पोझिशनला जाते, गादी लेवलला जाते. इथं गादी लेवलला गेली, ही जी नस बंद झालेली असते, ब्लड सर्क्युलेशन कमी दाबत होतं, ते आपल्याला चालू करता येतं. पण हेच आम्ही केलं तर तुमचा मणका जागेवर आणला, गादी लेवलला आम्ही प्रकारचे प्रोसेस नॅचरल. आजपर्यंत मी तुम्हाला एक तरी गोळी दिली का?
एक गोळी पण नाही, इंजेक्शन पण नाही, काहीच नाही,
कोणत्या प्रकारचं इंजेक्शन, पेन किलर थोडं काही वापरलं नाही, सगळं नॅचरल याच्यात क्लिअर केलं आहे का?
काहीच नाही, काहीच नाही.
आता बऱ्यापैकी आम्ही डिस्क पोझिशनला नेऊन गादी लेवलला आणली, तुमची नस चालू झाली. असं हे सगळं आम्ही सगळ्या पेशंट हेच नॅचरल प्रोसेस करतो. तर नंतर काही गरज पडली तर आयुर्वेदिक थोडंसं करतो, गरज पडली तर देतो, नाही तर ते पण देतो. ठीक आहे, मग बरं वाटलं ना? धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर.
ठीक.